Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
बहिणीला प्रेमपत्र दिले, चिडून विधिसंघर्ष बालकाने केली तरुणाची भोसकून हत्या. बहिणीला चिठ्ठी दिली म्हणून संतप्त विधिसंघर्ष किशोराने 18 वर्षीय तरुणास त्याच्या घरासमोरच चाकूने सपासप दोन वार करून निर्घृण खून केल्याची घटना काल रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास अंबड तालुक्यातील पारनेर गावात घडली आहे. अंबड तालुक्यातील पारनेर गावात मयत पवन संतोष बोराटे आणि आरोपी हे एकाच गल्लीत राहत असून पवन हा आरोपी असलेल्या विधिसंघर्ष बालकाच्या बहिणीस छेडछाड काढायचा तर कधी चिठ्ठ्या द्यायचा. त्यामुळे मयत पवन आणि आरोपीत नेहमी खटके उडायचे. काल शनिवारी देखील दोघात वाद झाल्याची चर्चा ऐकायला मिळत आहे. जेसीबी चालक असलेला पवन हा काल रात्री आपल्या घरी असताना विधिसंघर्ष बालकाने पवनला घराबाहेर बोलावले. पवन जसा घराबाहेर आला तसा काही कळायच्या आतच विधिसंघर्ष बालकाने सोबत आणलेल्या चाकूने पवन बोराटेच्या पोटावर दोन वार केले. त्यामुळे गंभीर जखमी झालेल्या पवनला जालना येथील रुग्णालयात आणले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यास मृत घोषित केले. दरम्यान मयताचे वडील संतोष बोराटे यांच्या फिर्यादीवरून विधिसंघर्ष बालकावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गुर्ले हे करत आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, अंबड, जालना.